ओम श्री गुरुदेव दत्त. अध्याय नववा. हा अध्याय वाचल्याने 14 विद्या प्राप्त होतील, 64 कला हस्तगत होतील. अध्यायाला सुरुवात. 12 वर्षापूर्वी मच्छिंद्रनाथ चंद्रगिरी गावात येऊन गेला होता. आज परत एकदा त्या गावात आला असताना त्याला ती घटना आठवली. योगायोगाने आज तो सर्वोदयपाल या गोड ब्राह्मणाच्या घरी भिक्षा मागायला आला. अलक निरंजन म्हणतात गृहिणी सरस्वतीबाईने त्याला भिक्षा वाढली. तेव्हा मुलगा कुठं आहे असे विचार मच्छिंद्रनाथाने विचारताच सरस्वतीबाईने पुत्रमुख नशिबात नाही हे उत्तर दिले. मच्छिंद्रनाथांना आश्चर्य वाटले. मी मंत्रून दिलेले भस्म खाल्ले नव्हते का असे त्यांनी विचारताच शेजारणीच्या सांगण्यावरून मी ते भस्म न खाता उकिरड्यात टाकलेचे असे सांगून तिने आपला अपराध कबूल केला आणि क्षमेसाठी मच्छिंद्रनाथांसमोर दंडवत घातले. मच्छिंद्रनाथाने तिची ही अवस्था पाहिली. तो म्हणाला, माई उठ, ते भस्म तू कुठे टाकलेस ती जागा मला दाखव. त्याचे शब्द ऐकताच सरस्वतीच्या बाईत जीवात जीव आला. स्वामी, मला ती जागा आठवते, चला मी ते आपल्यालाही ती जागा दाखवते. तिने बाहेर दूर असलेला एक मोठा कचऱ्याचा ढीग दाखविला. तिथे मच्छिंद्रनाथ ते पाहतच उभा राहिला. हरिनारायणाचा अवतार गोरक्षेतूनच होणार आहे असे द्वारकेला श्रीकृष्णाने पूर्वी सांगितल्याचे त्याला आठवले. मग त्याने हाक दिले, अरे बाळा मच्छिंद्रनाथ, तुला बोलावित आहे. 12 वर्षे तू या गोवाऱ्यात राखेखाली राहिलास, तूच गोरक्षनाथ आहेस, बाहेर ये. आणि आश्चर्य काय, त्या राशीतून खोलवर कुठून तरी आवाज आला, गुरु महाराज, मी इथे आहे, तुम्ही मला बाहेर काढा. ती बाई चकित झाली. मच्छिंद्रनाथांनी तिला फावडे आणण्यास सांगितले. धावत जाऊन तिने फावडे आणले. आसपासचे लोक जमले. त्यांनी मच्छिंद्रनाथाला तो राखेचा भला मोठा ढीग उपसून काढण्यास मदत केली. ढीग उपसला तर त्याच्या खाली 12 वर्षाचा तेज पुंज बालक सिद्धासन घालून बसलेला सर्वांच्या दृष्टीत पडला. त्याचा तापवेश, तेजस्वी मुद्रा, सौंदर्य व मस्तकांवरील कुराळ्या केसांचा जटाभार पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. सरस्वतीने आपल्या कपाळावर हात मारून असा सुंदर पुत्र आपल्या नशिबात असून आपण करंटपणाने तो घालविला म्हणून ती रडू लागली. मच्छिंद्रनाथ म्हणाला, आता रडून काय उपयोग, हा मुलगा तुझा नव्हेच, इथे थांबू नको, नाहीतर उगाच शापाने माझ्या तोंडातून बाहेर पडेल. ती बिचारी रडत रडत घराबाहेर गेली. मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथाला योगदीक्षा दिली व त्याला बरोबर घेऊन तो गाव सोडून निघाला. अशा रीतीने गोरक्षनाथांचा अवतार झाला. भिक्षा मागत असताना व तीर्थयात्रा करीत देशभर फिरू लागले. जाताना कनकगिरी या नावाचे एक गाव लागले. मच्छिंद्रनाथ वस्तीपासून दूर बसला. त्याला फार भूक लागली होती. मच्छिंद्रनाथाला फार भूक लागली होती. गोरक्षनाथाला त्याने भिक्षा मागवायस पाठविले. गोरक्ष एका ब्राह्मणाच्या घरी गेला. तिथे पितृश्राद्ध झाले होते. अंगणात जाऊन गोरक्षाने या अलक निरंजनाशी हाक मागितली.
घरातल्या बाईने त्याला षडयंत्राने युक्त अशी अन्नाची भरपूर भिक्षा घातली. ती पुरेशी वाटून गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाकडे परत गेला. दोघांनी ते अन्न संपवले. मच्छिंद्रनाथ गोरक्षाच्या तोंडाकडे पाहू लागला. गोरक्षाने लगेच म्हटले, गुरुजी, आपल्या मनात काय आहे? मच्छिंद्रनाथ म्हणाला, बाळा, मनात येते की वडे किती चांगले झाले आहेत, आणखीन आणले असते तर. मच्छिंद्रनाथ झोळी घेऊन तडक गावात गेला. पुन्हा भिक्षा मागू लागला. गोरक्ष म्हणाला, माई, माझ्या गुरुजींना वडे खूपच आवडले, कृपा करून मला आणखीन वडे द्या. ती स्त्री म्हणाली, एकदा भरपूर भिक्षा घातली ती आतिथ्याची, आता किंमत मोजावी लागेल. एवढी गुरुभक्ती आहे म्हणतोस तर गुरुसाठी मी मागेन ते दे, मग देईन वडे. गोरक्षनाथ म्हणाला, काय हवे आहे मागा माई, गुरूंसाठी मी काही देण्यास तयार आहे. त्याची परीक्षा पाहावी म्हणून बाई म्हणाल्या, एक तुझा डोळा काढून दे. गोरक्षनाथाने तिचे शब्द कानी पडताच आपला एक डोळाच्या बाजूने बोटे खुपसून जोराने डोळा उपसून काढला. रक्त भळाभळा वाहू लागले. माई, हा घ्या डोळा, आता वडे घ्या. त्याचे हे घोर कृत्य पाहून ती स्त्री भयभीत झाली. रडत रडत म्हणाली, तुझा डोळा मला नको, तू मजवर कोपू नको, हा डोळा घे आणि वडे पण घेऊन जा. गोरक्ष धावतच मच्छिंद्रनाथांजवळ आला व म्हणाला, गुरु महाराज, हे घ्या वडे. वडे घेऊन आलेला गोरक्षाने एक डोळा झाकून घेतला होता. मच्छिंद्रनाथांनी शंका येऊन विचारतात, डोळा जरा लाल झाला, पण काळजी करण्याचे कारण नाही, अशी बतावणी गोरक्षाने केली. तरी मच्छिंद्रनाथांनी समाधान झाले नाही. तुझा डोळा दाखवल्याशिवाय मी वडे खाणार नाही असे त्यांनी म्हणताच गोरक्षाने घडलेला सर्व वृत्तांत त्यांना सांगितला. गोरक्षाने हात व पट्टी बाजूला काढतात मच्छिंद्रनाथांना रक्तालेली खोंबण दिसली. त्याच्या अलौकिक गुरुभक्तीने ते गहिवरले. त्यांनी संजीवनी मंत्राने डोळा पूर्ववत केला. त्यानंतर मात्र त्यांनी गोरक्षनाथांना दत्तात्रयांनी दिलेली सर्व योगविद्या एकाच महिन्यात शिकवली. श्री गुरुदेव दत्त.